नमस्कार, मी उर्वी सावंत पंगत तुमची आमचीमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. आता नारळी पौर्णिमा जवळ येते, तर त्यानिमित्ताने पारंपरिक रेसिपी नारळी भाताची मी शेअर करणार आहे. तर चला सुरुवात करूया. तर आता इथे मी एक वाटी गूळ, एक वाटी बासमती तांदूळ, एक वाटी किसलेलं ओलं नारळ, आवडीनुसार ड्रायफ्रूट्स, एक ते दीड चमचा जायफळ वेलची पूड, दोन चमचे तूप आणि ह्याच्यात मी मसाला घेतला आहे, तो मी तुम्हाला पुढे सांगते. आता इथे मी बासमती तांदळाचा वापर केला आहे. तुम्हाला हवं असेल तर घरचा आपला रोजचा वापराचा तांदूळही तुम्ही वापरू शकता. आता इथे मसाल्यामध्ये मी चार पाच दालचिनीचे तुकडे, दोन लवंगा आणि दोन छोटी हिरवी वेलची असते ती घेतली आहे. एका मोठ्या कढईत तूप घालून त्याच्यात आपण दालचिनी, लवंगा आणि हिरवी वेलची घालायची. त्यातच आपल्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स ॲड करायचे. थोडे ड्रायफ्रूट्स साईडला काढून ठेवायचे. त्याच्यातच किसलेला नारळ आणि गुळाची पावडर. आता इथे मी गुळाची पावडर वापरली आहे, तुम्ही हवं तर गूळ चिरूनही इथे घालू शकता. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता साधारण गूळ वितळला की ह्याच्यात आपण एक वाटी धुतलेला तांदूळ धुवून निथळून त्याच्यात ॲड करायचा आहे. आता ह्या स्टेजला मी गॅस मीडियम ठेवला आहे आणि मीडियम गॅसवरच आपल्याला हे चांगलं परतून घ्यायचं आहे. आता हा गोडाचा पदार्थ असल्यामुळे मी ह्याच्यात चिमूटभर मीठ ॲड केलेलं आहे आणि हा भात चांगला परतून घ्यायचा आहे. आता ह्यामध्ये मी एक वाटी तांदळासाठी अडीच वाटी गरम उकळलेलं पाणी ॲड केलेलं आहे. ह्याच्यात उकळलेलं पाणीच वापरायचं आहे. आता पाणी घालताना इथे आपल्याला गॅस फास्ट करायचा आहे. फास्ट गॅसवर आपल्याला ह्या नारळी भाताला चांगली उकळी आणायला द्यायची आहे. आता तुम्ही बघू शकता नारळी भाताला चांगली उकळी फुटलेली आहे. तर आता ह्या स्टेजला आपल्याला गॅस एकदम मंद करायचा, म्हणजेच बारीक करून आपल्याला हा भात मुरत ठेवायचा आहे. जवळजवळ दहा ते पंधरा मिनिटात आपला भात चांगला व्यवस्थित मुरतो. आता इथे तुम्ही बघू शकता एक दहा मिनिटानंतर आपल्या नारळी भातातलं पाणी थोडं आटलेलं आहे. आता ह्याच्यात अजूनही थोडं पाणी आहे. पुन्हा ह्याला पाच ते दहा मिनिटं आपण झाकण लावून चांगलं मुरत ठेवायचं आहे. एक पंधरा ते वीस मिनिटानंतर बघू शकता की भात चांगला गुळामध्ये, नारळाच्या रसामध्ये चांगला मुरलेला आहे. आता ह्याच्यात मी दीड चमचा एवढं जायफळ वेलचीची पूड घालून पुन्हा एकदा आपल्याला हा चांगला मिक्स करायचा आहे आणि पुन्हा एकदा झाकण ठेवून त्याला चांगली वाफ आणायला द्यायची आहे. आता तुम्ही बघू शकता भात चांगला मुरलेला आहे, ह्यातलं सगळं पाणी देखील सुकलेलं आहे. तर आता हा भात आपल्याला खाण्यासाठी मस्त एकदम रेडी झालेला आहे. आता ह्या भातावर वरून तुम्ही ड्रायफ्रूट्स घातले तरी चालेल, विदाऊट ड्रायफ्रूट सुद्धा हा भात खाण्यासाठी एकदम चविष्ट लागतोय. घातलेल्या दालचिनीमुळे ह्या भाताची चव तर अप्रतिम लागते.
जर तुम्हाला हा भात कुकरमध्ये करायचा असेल तर जशी प्रोसेस आपण कढईत केली तशीच सेम कुकरमध्ये करायची आहे आणि दोन दोन शिट्ट्यामध्ये हा भात एकदम पाच मिनिटात तयार होणार आहे. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तो पण मस्त मस्त राहा.